जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत सोलापूर एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत घरफोडीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन चोरट्यांना अटक केली असून जवळपास दोन लाखांचा मुद्देमाला हस्तगत करण्यात आला आहे पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली सहायक पोलीस निरीक्षक भरत चंदन शिवे यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कोंडाळा शाळेजवळ सापळा रचून बंडू मधुकर पवार वयवर्ष अठ्ठावीस आणि उमेश प्रकाश काळे वय वर्ष तीस या दोघांना ताब्यात घेतलं चौकशीत त्यांनी विनायक नगर आणि बोळकोटे नगर भागातील घरफोड्यांची कबुली दिली त्यांच्या ताब्यातून सदोतीस ग्रॅम सोनं एकशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम चांदी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या कारवाईत पोलीस अंमलदार राकेश पाटील एकनाथ उबाळे सचिन भांगे यांच्यासह संपूर्ण पथकाने मोलाचे योगदान दिले नमस्ते मी ए पी आय चंदनशिंग नेमणूक प्रकटीकरण शाखा एम आय डी सी पोलीस सोलापूर शहर दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या विक्री बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी रुपणी पातळी मिळाली त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापड असून दोघं इसम ताब्यात घेतलं त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काय गुण गेलेला केलेला मुद्देमध मिळवून आला त्या अनुषंगाने पोलीस ठाणेकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाणेकडील गुर नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑबलिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच क तीनशे एकतीस तीन चार त्याचप्रमाणे गुर नंबर पाचशे छत्तीस ऑबलिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच तीनशे एकतीस तीन चारप्रमाणे प्रमाणे अगदी नोंद असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं त्या अनुषंगाने दोन्ही आरोपांना साब्या घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गेला जिल्ह्यातील पैकी झालेला गेला केल्यामुळे छत्तीस पॉईंट सदतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम सोनं आणि एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम चालू असं एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आरोपी रेकॉर्ड वर आरोपी हे रेकॉर्ड वरचे आहेत त्यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल घरपुरी चोरीचे विविध गुन्हे दाखल आहेत हे सगळं आणखी काय त्यांच्यावर तपास केले असतात त्यांच्याकडे जो तपास केला त्यामध्ये दोन महिने निष्पन्न झालेले आहेत बाकी इतर ठिकाणी काय केलेले बाकी नाही